नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आजच्या या नवीन रेसिपीमध्ये. तर आज आपण पाक न करता, गूळ न वितळता, हाताला चटके न देता मऊसूत असे तिळगुळाचे लाडू बनवणार आहोत. खूप छान असे लाडू तयार होतात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक वाटी तीळ घेतलेले आहेत. छान असे तीळ घेतलेले आहेत, बिना पॉलिशचे तीळ आहेत. हे तीळ चवीला सुद्धा खूप छान लागतात. आणि एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. आता आपण तीळ आणि शेंगदाणे भाजून घेऊ. तर इथे मी कढई गॅसवर ठेवलेली आहे. कढई गरम झाली की त्यामध्ये आपल्याला तीळ टाकायचे आहेत. तीळ आपल्याला खमंग असे भाजून घ्यायचे आहेत. कमी गॅसवर तीळ भाजायचे आहेत. सारखे आपल्याला तीळ हलवत भाजायचे आहेत. तीळ उडायला लागले की आपल्याला तीळ काढून घ्यायचे आहेत. इथे तुम्ही पाहू शकता तीळ आपले छान असे भाजलेले आहेत, काढून घेऊ. त्यानंतर आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणेसुद्धा आपल्याला कमी गॅसवर भाजून घ्यायचे आहेत. कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटद्वारे कळवा की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली आणि हाईपचे पॉईंटसुद्धा नक्की द्या. तर इथे तुम्ही पाहू शकता आपले शेंगदाणे कुरकुरीत असे भाजलेले आहेत. तुम्ही जर फुल गॅसवर हे शेंगदाणे भाजले तर यावरील साल जळले जातील, त्यामुळे कमी गॅसवरच आपल्याला शेंगदाणे कुरकुरीत असे भाजून घ्यायचे आहेत. इथे आपले शेंगदाणे भाजलेले आहेत, काढून घेऊ. आता इथे तीळ आणि शेंगदाणे आपले भाजून झालेले आहेत. आता हे तीळ आणि शेंगदाणे थंड होऊन देऊ. त्यानंतर आपल्याला शेंगदाणे आणि तीळ बारीक करून घ्यायचं आहे. थंड झाल्यावरच आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. तर इथे तीळ आणि शेंगदाणे थंड झालेले आहेत. आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये शेंगदाणे टाकून बारीक करून घेऊ. तर शेंगदाणे बारीक करताना आपल्याला जास्त बारीकसुद्धा करायचे नाही, थोडेसे जाडसरच ठेवायचे आहेत. तर इथे तुम्ही पाहू शकता शेंगदाणे आपले बारीक करून झालेले आहेत, जास्त बारीकसुद्धा केलेले नाहीत. इथे तुम्ही पाहू शकता. तर आता एका ताटामध्ये हा शेंगदाण्याचा कूट काढून घेऊ. शेंगदाणे आणि तीळ छान भाजले की लाडूसुद्धा चवीला छान लागतात. तर इथे ताटामध्ये मी शेंगदाण्याचा कूट काढून घेतलेला आहे. आता आपण तीळ बारीक करून घेऊ. तीळ बारीक करताना आपल्याला एकदमच बारीक करायचे आहेत. तर यामधले मी 2 चमचे तीळ काढून घेते, कारण तीळ मी हे 2 चमचे असेच टाकणार आहे. अख्खे तीळ टाकले तर भाजलेले तीळ दाताखाली आल्यावर छान लागतात, त्यामुळे 2 चमचे तीळ मी अख्खे टाकणार आहे. तर इथे तिळाचा कूटसुद्धा आपला तयार झालेला आहे. पाहू शकता छान असा बारीक केलेला आहे. आता हा तिळाचा कूटसुद्धा आपण शेंगदाण्याचा कूट तयार करून घेतलेला त्यामध्ये टाकणार आहोत.
तीळ आणि शेंगदाण्याचा कूट मी इथे एकत्र करून घेतलेला आहे. त्यामध्येच आपल्याला 2 चमचे तीळ काढून ठेवलेले ते टाकायचे आहेत. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. तर यामध्ये आपल्याला गूळ टाकायचा आहे. 1 वाटी शेंगदाणे आणि 1 वाटी तीळ होते, त्यासाठी इथे मी 2 वाट्या गूळ घेतलेला आहे. आधी मी 1 वाटी गूळ टाकलेला आहे. आता हा गूळ थोडासा मिक्स करून घेऊ आणि दुसरी वाटी नंतर टाकू. तर इथे 1 वाटी गूळ टाकल्याच्या नंतर थोडासा मी मिक्स करून घेतलेला आहे. त्यानंतर मी दुसरी वाटी गुळाची यामध्ये टाकलेली आहे. इथे गूळ तुम्ही कमी जास्त करू शकता, तुमच्या आवडीनुसार तुम्हाला किती गोड लागतं आहे त्यानुसार तुम्ही इथे गूळ घालू शकता. तर गूळ टाकून झाल्याच्यानंतर व्यवस्थित असा मिक्स करून घेऊ. इथे आपल्याला गूळ मऊ वापरायचा आहे. मऊ गुळामुळे आपलं जे मिश्रण आहे ते व्यवस्थित मऊसूत असं होतं. तर इथे तुम्ही वेलची पूडसुद्धा घालू शकता. छान असे आपले लाडू हे तयार होतात. तर आता हे सगळं मिक्स करून घेऊ आणि मिक्स करून झाल्याच्यानंतर आपल्याला हे पुन्हा मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून आपल्याला हे फिरवून घ्यायचं आहे. तर इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये आपल्याला मिश्रण टाकायचं आहे. मिश्रण टाकून झालं की मिक्सर आपल्याला जास्त वेळ चालू न ठेवता चालू बंद चालू बंद करत फिरवून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता छान असं मिश्रण आपलं झालेलं आहे. अगदी सहज आपले लाडू वळले जातील असं मिश्रण आपलं झालेलं आहे. तर ताटामधलं हे मिश्रण मी एका साईडला करून यामध्येच मिक्सरच्या भांड्यामधलं मिश्रण काढून घेणार आहे. इथे आपली भांडीसुद्धा जास्त खरकटी होणार नाहीत, कारण मी त्याच ताटामध्ये हे मिश्रण काढून घेतलेलं आहे आणि राहिलेलंसुद्धा आपल्याला अशाच प्रकारे फिरवून घ्यायचं आहे. तर जास्त बारीक करत बसायचं नाही, अशा प्रकारे आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. छान असं आपलं लाडूसाठी हे मिश्रण तयार झालेलं आहे. तर दुसरंसुद्धा राहिलेलं असंच मी फिरवून घेते. अशा प्रकारे लाडू तुम्ही नक्की करून पहा. पाक तयार करण्यापेक्षा असे लाडू पटकन तयार होतात, जास्त वेळसुद्धा लागत नाही. लाडू खायलासुद्धा चांगले लागतात. छान असे आपले लाडू तयार होणार आहेत, खूप मस्त होतात. तर इथे आपलं सगळं मिश्रण फिरवून झालेलं आहे. तर मिश्रण तर आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून घेतलेलं आहे, तरीसुद्धा आपण हाताच्या मदतीने हे मिश्रण पुन्हा एकदा थोडंसं मिक्स करून घेऊ. व्यवस्थित असं हे मिश्रण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला लाडू वळण्यासाठी पटकन असं हे मिश्रण तयार होईल. तर इथे आपलं हे मिश्रण लाडूसाठी तयार झालेलं आहे. आता आपण लाडू तयार करून घेऊ. छान असे तुम्हाला किती लहान मोठे लाडू हवे आहेत त्यानुसार लाडू तयार करून घ्यायचे आहेत. तर इथे तुम्ही पाहू शकता मी अशा प्रकारे छोटासा लाडू बनवलेला आहे.
तुम्हाला जर मोठे हवे असतील तर तुम्ही मोठालेसुद्धा बनवून घेऊ शकता. तर हातावर दोन्ही हाताच्या मध्ये गोल करून लाडू तयार करून घेतलेला आहे. पाहू शकता छान असा आपला हा लाडू तयार झालेला आहे आणि एकदम मऊसूत असा हा लाडू झालेला आहे. नंतर मी लाडू तुम्हाला तोडूनसुद्धा दाखवणार आहे. तर हा लाडू ताटामध्ये ठेवू आणि दुसरा लाडूसुद्धा मी बनवून घेते. तर पाहू शकता छान असे आपले लाडू वळले जातात. अजिबात इथे कुठेही आपल्याला असं वाटत नाही की लाडू तयार होणार नाहीत, कारण छान असं आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. दोन्ही हाताने किंवा तुम्हाला जमत असेल तर तुम्ही एका हाताने सुद्धा हे लाडू बनवू शकता. तर इथे तुम्ही पाहू शकता छान असे गोल आपले लाडू तयार झालेले आहेत. तर अशाच प्रकारे आपल्याला सगळे लाडू बनवून घ्यायचे आहेत. मस्त असे लाडू आपले दिसत आहेत, छान झालेले आहेत. इथे तुम्ही पाहू शकता सगळे लाडू मी बनवून घेतलेले आहेत. माझे इथे 15 लाडू तयार झाले होते, तर 2 लाडू हे मुलांनी खाल्लेले आहेत. तर इथे मी एक लाडू तुम्हाला तोडून दाखवते. तर छान असे आपले मऊसूत असे लाडू तयार झालेले आहेत, पाहू शकता. व्हिडिओ जराही कुठे तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटद्वारे कळवा की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. चला तर मग पुन्हा भेटूया पुढील एका अशाच रेसिपीमध्ये.